तुम्ही पाहत आहात मिड डे मराठी न्यूज चॅनल चला सत्य बघूया महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि न्यूज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा पण या निमित्ताने मला एक लक्षात येत आहे लोकशाही मधलं युद्ध म्हणजे निवडणूक आणि निवडणूक युद्ध म्हटल्यानंतर गोळा तर, तर पाहिजेच शस्त्र तर पाहिजेच माझी शस्त्र किती लखलखती आहेत आणि दारू गोळा किती मजबूत आहे ठासून भरलेला आहे तो आज मला दिसतोय आणि या आग माझ्या सगळ्या शस्त्रांसमोर गद्दारीचे बुरुज काय टिकतील असं मला वाटत नाही ना वा या मतदारसंघात काही काही फेर चालतात मंदिर साफ करतात आता मंदिर मी आता बांधलाय आता काय हल्ली बातम्या फार इकडच्या तिकडे फार पटापट पत जातात एकतर इलेक्ट्रॉनिक चॅनेल सगळे आहेत मोबाईल आहेत आणि बातम्या पसर फार पटकन पसरतात माझा एक फोटो मी बघितला आपले निंडे दिल्लीमध्ये आहेच तिकडे धुळी भांडी करतात मंदिर साफसफाईचे थेरे करतात नाटक होता अंड फोटो बघा चर्चकीट लाली आहे चर्चकीट ती लहान करतायत स्वतःची पावलं उमटून ही सगळी थोतांड आहेत ही सगळी नाटक आहेत काल का सुद्धा प्रधानमंत्री जी काळाराम मंदिरात आले त्यांनी साफसफाई केली आनंद आहे या निमित्ताने का होईना मंदिरामध्ये जात आहेत साफसफाई करतायत आपण दोन हजार अठरा साली जाहीर केलं होतं की आम्ही अयोध्याला जाणार आणि गेलो शिवजन्मभूमीची माती घेऊन तिकडे गेलो राम जन्मभूमीला आणि एक वर्षाच्या आत थंड बसण्यामध्ये पडलेला जो खटला होता तो सर्वोच्च न्यायालयाने घेतला आणि आपल्या बाजूने मंदिराच्या बाजूने आपण जाऊ ना मला नाही वाटत पंतप्रधान कधी गेले होते आपण गेल्यानंतर गेलो दाळाराम मंदिरामध्ये आपण बावीस तारखेला जाणारच आहोत आणि त्या तिथे मी आज आपल्या देशाच्या राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजीनं पण आमंत्रण आहे की आपण सुद्धा या पण मला असं कळलं आपण जाहीर केल्यानंतर पंतप्रधान काल काळा मंदिरात धावत गेलो आपण म्हणजे राष्ट्रपतीजीना आमंत्रण देणार म्हटल्यानंतर काल घाई गडबडी मध्ये नाही एक आमंत्रण पाठवून दिलं आता आज मी जाहीर करतोय की बावीस तारखेच्या आत ज्याला शक्य बहुतेक ते शक्य होईलच मी पुन्हा एकदा शिवनेरीला जाणार आहे शिवजन्मभूमीला वंदन करायला एक कृतज्ञतेचा भाव म्हणून मी शिवजन्मभूमीला जाणार आहे मोदीजी माझ्या आधी आपण जाऊन या आपण जाऊन या कारण शिवनेरी आमचीच आहे या महाराष्ट्रामध्ये तेच तेच जन्माला आलं नसतं तर आज त्या गाडीवर बसते ती गाडी तुम्हाला दिसली नसती म्हणून मी जाणार आहे शिवनेरीला मोदीजी माझ्या आधी तुम्ही जाऊन या चालेल आम्हाला आणि तिकडे सुद्धा साफसफाई थोडी जी काही लोकांना सांगायला असेल करून जसा प्रभू श्री राम आम्हाला वंदनीय आहे तसं आमचे छत्रपती शिवाजी महाराज हे सुद्धा वंदनीय आहेत आज आपण आपले हालत असते आपण असतो की आणि म्हणून देशभर निवडणूक तर होणार आहे पण कल्याण लोकसभा मतदारसंघावरती विशेष जबाबदारी आहे नुसता गाडायचा नाही पाताळात गाडायचा आज डिपॉझिट जप्त झालं पाहिजे की या शिवरायाच्या पवित्र महाराष्ट्रामध्ये गद्दार जे आहेत ते नुसते गद्दार नाहीत तर शिवरायाच्या भगव्याशी गद्दारी करणारे शिवरायाच्या भव्याला गद्दारीचा कलंक कला होणार आहे पुन्हा पुढच्या पिढ्यांमध्ये जन्माला येता कामा नये अशा पद्धतीने जन्म येईल ना पण आजपासून कामाला लागा आपला जो निष्ठावंत उमेदवार तुम्हाला मी देईन हॉय आता मी निष्ठावंत देणार आहे गद्दार देणार नाही गद्दार देणार नाही आता त्यावेळेला ती एक चूक माझी झाली कारण आपल्या घरातले त्याला मानत होतो पण यांना धुडी करायची होती म्हणून हे सुरतेला गेले गुवाहाटीला गेले रोज दिल्लीची धुडी भांडी करताय म्हणून त्यांना मला <laughs> वाटतं माझ्यापेक्षा तुमच्या मनात त्यांच्यावरती बोलण्याचं खूप कोण पाहिजे पण मी जाहीर सभेसाठी पुन्हा येईनच पण आज हा जो काही जल्लोष आहे हा जल्लोष मला विजयाच्या जल्लोषात असं रूपांतर करून पाहिजे कारण कल्याण मतदारसंघ कोणाला जर वाटत असेल की आपल्या बापाची मालमत्ता आहे की नाही माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकांची आणि इथले जनतेची मालमत्ता आहे इकडे गरज दिला मला नाही पुन्हा आपला शिवरायाचा शिवसेनेचा पवित्र भागव फडपणार तुम्हाला खूप खूप शुभेच्छा करणार नाही नेहमी त्याने मध्ये नाशिकला बोलणारच आहे तो तर आपल्याला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र